गाड्या सुटल्या.
34 पळतोय आणि 34 मध्ये धुरळा उडायला लागला.
बघा कशा गाड्या पळतायत.
सुंदर गाडी पळते, सुंदर अशी लढत चालू आहे. आड्या तिकडे वडगाव हवेलीकर आहेत.
तिकडे राजाने.
शरद ड्रायव्हर येणावी. सुंदर गाडी पळवली अंबकरांचा. 707 माऊली यांच्याकडनं 500 रुपयाचा इनाम आहे, तो त्यांच्याकडनंच घ्या, आठवणीनं त्यांना द्या. गाडी क्रमांक 34 निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी सानवी राहुल चव्हाण वडगाव हवेली या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली.
डावीला पाला वाटेगावकरांचा राजा आणि उजवीला पाला वडगावकरांचा शायनर. मागील जे या ठिकाणी सोनीरा केसरी मैदान झालं होतं त्या मैदानातला फायनलचा मानकरी वडगावकरांचा शायनर आणि वाटेगावकरांचा राजा. सीमा पात्र गेली शंभून.
35 सोडा. 1 वरती चिंचाळे, 2 वरती ओगलेवाडी, 3 वरती वांगी, 4 वरती रेठरे हरणा.